असं पाहिलं तरी कार्यकर्त्यांना काहीच किंमत नाही, त्यांच्याच लोकांना तिकीटं मिळतात. जो 20-25 वर्ष झालं कार्यकर्ते काम करतोय प्रत्येक मोठ्या नेत्याच्या हाताखाली, त्यांना किंमत दिली नाही यावेळेस.
शेवटी जनतेवर आहे, आपण तर जनता ज्यांना निवडून देऊ त्याच्यावरतीच आहे.
त्यातनं काम करणारा किंवा प्रेमाचा माणूस बघितलं तर गणेश नवथरे मला वाटतं.
शेवटी हे सगळं ठरवणार आहे मतदार राजा आहे. आपण कोण आहे? आम्ही व्यावसायिक, सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या इथे या.
हे समोरच्यांनी राजकारणाचा अर्थ वेगळा धरलेला आहे.
कसं काय झालं?
घराणेशाही.
भाऊ, आमचं फिक्स आहे गणेश भाऊ नवथरे. आम्हाला काहीतरी नवीन चेहरा पाहिजे आणि नवीन परिवर्तन पाहिजे. That's it.
आपल्याला कार्यकर्त्याला निवडायचे, आपला माणूस म्हणून कार्यकर्ता पाहिजे.
काय तू आहे, काय तुला राजकारणाबद्दल जरा माहिती जरा सांगशील?
राजकारणाबद्दल म्हणायला गेलं तर राजकारण हे लोकांना मदत करणं हेच खरं राजकारण असतं. पण हे समोरच्यांनी राजकारणाचा अर्थ वेगळा धरलेला आहे.
कसं काय झालं?
घराणेशाही.
अजून काय वाटतं तुला?
राजकारण म्हणजे कार्यकर्ते जे आपल्यासोबत दिवसेंदिवस कष्ट करतात त्यांना आपण मोठं करणं असतं.
बरं, या भागात निवडणूक लागली, विविध पक्ष आहेत, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी, भाजप, शिवसेना. तुला काय माहिती आहे पक्षांबद्दल, उमेदवारांबद्दल?
आता पक्षांबद्दल बोलायला गेलं तर पक्ष आता ते तर मला एवढं जास्त काय माहिती नाही, पण पक्षांच्या जे आता लिडरशिप आहेत, जे लीड करतात त्यांच्याबद्दल मला माहिती आहे, म्हणून मी त्यांचं नाव न घेता डायरेक्ट बोलू शकतो. आता जे समोरचे आहेत, आमच्या समोरचे, समजा BJP म्हणा किंवा शिवसेना म्हणा, तर BJPतले जास्त करून सगळे पैसे घेऊन कॉल करणार आहेत. सगळे त्यांचा खेळ पैसा ह्यावरतीच खेळ आहे आणि ते लोकांपर्यंत ते कामा सारखे नाही पोहोचू शकत. ते फक्त पैसा वगैरे ह्याशिवाय ते पोहोचू शकत नाही.
बरं, या भागात कोण उमेदवार आहे तुझ्या मनात?
गणेश भाऊ नवथरे.
त्यांचं पक्ष माहिती आहे तुला?
हो, राष्ट्रवादी. घड्याळ.
त्यांचं चिन्ह माहिती आहे?
घड्याळ.
प्रभाग क्रमांक 24 मध्ये उभे आहोत आपण.
सध्या निवडणुका लागलेल्या आहेत, निवडणुकीचं वातावरण आहे, खूप रंगत पण आहे. तर या भागात अनेक पक्षाचे उमेदवार आहेत, तर तुम्ही कोणाला ओळखता किंवा तुम्हाला वाटतं की या माणसाने या भागातून नगरसेवक झालं पाहिजे?
आता तसं बघायला गेलं तर खूप अटीतटीचा सामना दिसतो इथं, पण त्यातनं काम करणारा किंवा प्रेमाचा माणूस बघितलं तर गणेश नवथरे मला वाटतं.
का पण?
त्यांची कामाची पद्धत किंवा काय ते, त्यांच्याकडे एकदा माणूस गेला की परत त्यांच्यापासून लांबच होत नाही.
बरं, त्यांचा पक्ष कुठला माहिती त्यांचं चिन्ह?
राष्ट्रवादी. घड्याळ.
बरं, साधारण बाकीचे जे उमेदवार आहेत इतर पक्षाचे, त्यांच्याबद्दल काय माहिती?
त्यांच्याबद्दल माहिती म्हणजे आता राजकारणात ते तसे फेमसच व्यक्ती आहेत ना लोक बाकीचे सगळे.
त्यांचे चिरंजीव उभे आहेत.
हा.
समोर गणेश बिडकर आहेत.
हो, बरोबर.
कशी टफ जाईल तुम्हाला कसं वाटते ते?
असं वाटतं की आता खरं सांगायचं म्हणलं तर म्हणजे तसं टफ आहे म्हणजे सगळ्या गोष्टी, पण प्रेमाचा माणूस, काम करणारा माणूस यावा असं मनापासून इच्छा वाटते मला, आणि ती व्यक्ती म्हणजे गणेश नवथरे मला वाटतं.
मी सुप्रिया सचिन कांबळे, प्रभाग क्रमांक 24, कमला नेहरू, परत केम हॉस्पिटल आणि कसबा गणपती.
ताई, तुमची ओळख?
मी सौ सुनीता विजय क्षीरसागर.
ताई, निवडणुका आहेत सध्या, निवडणुकीचं वातावरण आहे, तर शिवसेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, भाजप असेल, असे विविध पक्षाच्या विविध कार्यकर्ते निवडणुकीला लढत आहेत, तर तुम्हाला याबद्दल काय माहिती?
हां. आता काही सगळे सर्वसामान्य म्हणजे जो तो आपापल्या पक्षातनं लढणारच. कुठलाही कार्यकर्ता असू दे, तो तळागाळातला असू दे किंवा इव्हन वरच्या राजकीयातला असू दे, तो सगळ्यांनी तो जो तो आपापल्या परीने लढणारच तो कार्यकर्ता, त्याच्याबद्दल वाद नाही. तर आता आमच्या पक्षातनंच घे ना, तर आमच्या पक्षातनं दोन लेडीज इव्हन म्हणजे काँग्रेसमधनं झालं, राष्ट्रवादीमधनं झालं, शिवसेनेमधनं झालं, आता सगळ्या प्रभागात चार चार जण आहेत, दोन लेडीज आहेत, दोन जेंट्स आहेत. प्रभागातनं पूनम विनोद काळोखे आहेत, सध्या सुजाता शेट्टी आहेत, परत प्रकाश फुलवरे आहेत आणि गणेश नवतेरे आहेत. हे चार जण तर आहेत. म्हणजे काय शिवसेनेमधनं चार जण असतील, काय काँग्रेसमधनं चार जण असतील.
हा, मग तुम्हाला काय वाटतं या भागात कसं होईल?
शेवटी जनतेवर आहे. आपण तर जनता ज्यांना निवडून देऊ त्याच्यावरतीच आहे. जनतेनीच आता ह्या वेळेस तरी निदान जनतेनीच बघायचं आणि जनतेनेच निवडून द्यायचंय. शेवटी जनतेवरती आता जी काय आहे इलेक्शन ती जनतावरतीच फिक्स आहे. जनतेने फक्त सर्वसामान्य माणसाला बघायचं.
सुनीता क्षीरसागर.
काही सध्या निवडणूक सुरू आहे, माहिती आहे?
हो.
पुणे महानगरपालिका या भागातून राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल, भाजप असेल, शिवसेना असेल, असे विविध उमेदवार उभे आहेत.
हो.
कुठल्या पक्षातून कुठल्या थोडंसं माहिती आहे का?
नाही, मला एवढं म्हणजे हे नाही.
ठीक आहे, तुम्हाला माहिती आहे का की
माहिती, पण आता ज्याचा पहिली सर्वात सगळ्यात पहिली गणेश भाऊ नवतेरे यांचं नाव होतं सगळ्यात पहिली. पण ते कसं झालं, थोडं पक्षाने हे केलं म्हणून भाऊचा फॉर्म पळवला आणि मग नंतर किराडांचं नाव आलं. किराड आले आले आता किराडांचं वेग XYZ. आम्हाला खरं भाऊच पाहिजे होते, कारण की तो कार्यकर्ता आहे तळागाळातला, सर्वसामान्यातला माणूस येतो तो. म्हणजे माणसाला हाक मारली की तो कधी एनी टाइम जाणारा माणूस आहे. म्हणजे त्यांनी कधी हे बघितलं नाही, पक्ष बघितला नाही की काही बघितलं नाही, की माणसं कमवली त्या माणसांनी आज. आणि त्याला माणसांनीच म्हणजे लोकांनीच सांगितलंय की भाऊ तुम्ही राहा, आम्ही आज तुमच्या पाठीमागे आहे. आणि आम्ही पण लोकांनी उभं केलेलं आहे, आमच्यासारख्या लोकांनी उभं केलेलं आहे. म्हणून आम्ही गणेश भाऊ नवतेरे आमचा एकच ध्यास की आज भाऊंना फक्त निवडून द्यायचे की तो माणूस कधी वे एनी वे एनी टाइम की तो बघणार नाही, पक्ष पण बघणार नाही की काही बघणार नाही, तो एनी टाइम उभा राहतो.
त्यांचं
घड्याळ.
ज्ञानेश्वर कांबळे.
सध्या निवडणूक सुरू आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे सर्व पक्ष आणि अपक्ष पण आहेत, तर तुम्हाला काय माहिती आहे?
पक्ष आता एकत्र असलं तरी आपल्याला स्थानिक लेवलला माणूस काम कसं करतो हे महत्वाचं आहे.
बरोबर.
आणि हा माणूस गणेश नवथरे एकदम साधा सरळ गरीब माणूस आहे आणि लोकांचं काम करणारा माणूस आहे.
हे थोडक्यात कार्यकर्त्यांच्या मनातला
कार्यकर्त्यांचा मनातला आणि स्थानिक खालच्या लेवलला, ग्राउंड लेवलला काम करणारा माणूस.
आणि कधी लोकांच्या अडीनडीला धावून
सेवेला लगेच हजर असणार. फोन आला की लगेच तत्पर असतं.
बरं, त्यांचा पक्ष माहिती आहे तुम्हाला?
राष्ट्रवादी काँग्रेस आहे.
त्यांचं चिन्ह माहिती आहे?
गळ्या.
नमस्कार.
सध्या आपण कुठल्या प्रभागात आहोत माहिती का?
हो, प्रभाग क्रमांक 24 कसब्यामध्ये आहे मी.
सध्या निवडणुकीचं सत्र सुरू आहे आणि निवडणुकीचं वारं पण आहे पुण्यात आहे, महाराष्ट्रात आहे. खूप 29 मतदार प्रभाग महानगरपालिकेच्या निवडणूक आहे. तर आपल्या भागात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, सेना आणि अपक्ष वंचित बहुजन आघाडी असे विविध पक्ष आहेत. तर तुम्हाला काय माहिती त्याबद्दल?
त्या घराणेशाही जास्त चालू आहे जोरामध्ये. तसं पाहिलं तरी कार्यकर्त्यांना काहीच किंमत नाही, त्यांच्याच लोकांना तिकीटं मिळतात. जो 20-25 वर्ष झालं कार्यकर्ते काम करतोय प्रत्येक मोठ्या नेत्याच्या हाताखाली, त्यांना किंमत दिली नाही यावेळेस. आणि आपला माणूस म्हणून असं कोणी समजून घेत नाही. आणि आपला माणूस म्हणून समजून घेतले ते गणेश नवथरेंनी. ते गरिबांचे सगळ्या घरोघरी जाऊन काय इच्छा असतील त्यांच्या, काय त्यांचं काम असेल, मध्यरात्री म्हटलं तरी ते जातात आणि त्यांचं ते काम पूर्ण करतात. आजारी पेशंटला म्हटलं तरी ते तेवढ्या रात्री केएम हॉस्पिटलला पोहोचवतात. एवढं त्या गणेश नवथरेंनी काम केलेलं आहे. तो आपला माणूस आहे आणि आम्ही घड्याळालाच निवडून देणार आणि घड्याळच निवडून येणार.
सध्या आपण कुठल्या प्रभागात आहोत माहिती का तुम्हाला?
प्रभाग क्रमांक 24.
या भागात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, सेना, शिवसेना वगैरे निवडणूक आहेत माहिती?
माहिती आहे.
तुम्हाला काय माहिती?
मला आता असं माहिती आहे का सगळेच पक्षाचे उमेदवार सगळे निवडणुकीत आलेले, पण ते घराणेशाहीतून आलेले. कार्यकर्ता हा कधीच आलेला नाही. आपल्याला कार्यकर्त्याला निवडायचे, आपला माणूस म्हणून कार्यकर्ता पाहिजे. कार्यकर्ता नेहमी मोठ्या लोकांच्या सान्निध्यात, घराणेशाही वर्षानुवर्ष चालत आलेली आहे. आपल्याला कार्यकर्ता नेहमी सतरंजी उचलायलाच हवा आहे का? कार्यकर्ता जो घराघरात जातो, घरात जाऊन तो सर्व माहिती घेतो. जिथपर्यंत कार्यकर्ता पोचला आहे तिथपर्यंत नगरसेवक वगैरे पोचले आहे का? दारात येतात, नमस्ते करतात, पाया पडतात, वोट द्या, 5 वर्षानंतर तुम्ही तोंडसुद्धा दाखवत नाही. याला अर्थ नाही ना.
मग आपला माणूस कोण?
गणेश नवथरे, जो कार्यकर्ता, जो एका मोठ्या व्यक्तीचं XYZ मी नाव घेत नाही, त्यांच्या मागं 35 वर्ष त्यांनी खूप कार्यकर्त्याप्रमाणे काम केलं आहे.
कुठल्या चिन्हावर आहे ते निवडणूक लढवतात आणि
आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजित पवार गट, घड्याळाचं चिन्ह. हां.
त्या निवडणुकीचा काळ सुरू आहे. निवडणुकीमध्ये प्रचंड रंगत निर्माण झालेली आहे.
ओके.
पुणे महानगरपालिकेत जोर पण वाढलेला आहे निवडणुकीत, तर काय वाटतं?
भाऊ, आमचं फिक्स आहे, गणेश भाऊ नवथरे. आम्हाला काहीतरी नवीन चेहरा पाहिजे आणि नवीन परिवर्तन पाहिजे. That's it.
मी लहानपणापासून गणेश धोत्रे काकांना ओळखतो, जे राष्ट्रवादीचे घर आहे.
उमेदवार माहिती आहेत का?
माहिती आहे.
कोण कोण आहे?
तर आता लई आहे.
बरं, काय समस्या आहेत आपल्या प्रभागात इथं?
मेन ट्रॉफिक आहे.
ट्रॅफिक.
तिथं मी राहिलंय ना, लई ट्रॉफिक आहे तिथं.
पाणी व्यवस्थित येतं?
पाणी बिणी सगळं व्यवस्थित आहे आणि कचरे पण आणि शौचालय सगळे ओके.
कचऱ्याचे?
काय वाटतं, येणाऱ्या नगरसेवक काय समस्या सोडवावी, काय काय विचार आहे?
आहे, काम आहे ना चांगले.
काय अपेक्षा आहे? काय केलं पाहिजे? नवीन जर येतील, आता नवीन येतील निवडून, त्यांनी काय केलं पाहिजे आपल्या प्रभागात?
तर ते
तुमची ट्रॅफिकची समस्या सोडवली पाहिजे.
कामात आहे का, ट्रॉफिक आहे आणि शौचालय वगैरे असं हे नाही का, स्वच्छता.
स्वच्छ केले पाहिजे.
एकंदर वातावरण कसं वाटतं पुण्यात तुम्हाला?
आहे चांगले.
चांगलं आहे का? ओके. कसं वाटतं वातावरण तुम्हाला इलेक्शनचं?
माहिती आहे.
हाँ, अच्छा लग रहा है, बहुत अच्छा लग रहा है।
क्या लग रहा है, कैसे इस बार क्या समस्या है, कैसे चुनाव होगा इस बार फिर?
पानी की समस्या है, ट्रैफिक की, कौन सी समस्या है? कचरे की?
समस्या तो अभी फिलहाल तो सब अच्छा है, कुछ प्रॉब्लम नहीं है। खाली थोड़ा साफ सफाई पे ध्यान देना चाहिए।
हा 24 नंबरचा प्रभाग आहे हा.
आपण एक चहा व्यावसायिक आहात, तिथे लोक येतात, काय चर्चा होते, काय तुम्हाला कानं पडतात?
इथं मुख्यतः अनेक पक्षाची लोक येतात आमच्या इथे. त्यांच्यामध्ये अंतर्गत चर्चा चाललेली असते. प्रत्येकाचं आपापल्या पक्षावर आणि कार्यावर प्रेम असतं, आपापल्या उमेदवारावर, मग त्यांची चर्चा चाललेली असते. अनेक जण आहेत की त्यांना असं वाटतं की अरे आपलं यावं, आपलं यावं, त्यासाठी काय करता येईल. आणि चहा या ठिकाणी काय येतात, कारण चहा म्हटल्यावर 10 जण गोळा येतात. प्रत्येकाला चहा पिल्यावर एक किक मिळते की कोण कसं कसं काय काय, प्रत्येकाच्या विचारांना चालना मिळते. आणि आम्ही एक व्यावसायिक असल्यामुळे आम्ही फक्त हे पाहतो की बाबा कोण काय बोलतंय ते. आमचा कधी त्यांच्यामध्ये कुठला हस्तक्षेप नाही, काय नाही. मग प्रत्येक पक्षाची आपापली एक चर्चा चालू असते. मग त्या अनुषंगाने ते अनेक पक्षाचे अनेक जण कार्यकर्ते, उमेदवार आहेत, ते इथं चहा प्यायला येतात. मग त्याच्यानंतर त्यांची आपापल्या चांगल्या जे काय असेल ते आपापल्या कार्याबद्दल त्यांची चर्चा चालू असते. अजून कुठपर्यंत कुठं काय पोचल काय ते. आता आमचा एक व्यावसायिक म्हणून आमचा काही संबंध नसतो, पण तरी पण एक चर्चा चालू असते.
ते चर्चा कोण करते
जसं शिंदे साहेबांची शिवसेना आहे, जसं BJP आहे, फडणवीस साहेबांची, हे सगळं हे वारं आहे आत्ताचं सध्या जर बघायला गेलं तर.
या वाटत?
शेवटी हे सगळं ठरवणार आहे मतदार राजा आहे. आपण कोण आहे? आम्ही व्यावसायिक, सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या इथे या.